Good morning madam.
Good morning.
काय करता मॅडम तुम्ही?
काय नाही, मी अभ्यासच करत राहते. बोल.
मी परत ए बी सी चॅनलवरून तुमची एकदम मुलाखत घेण्याकरिता आली आहे मॅडम.
अच्छा.
मॅडम मॅडम आज भीमा कोरेगाव लढ्याबद्दल काही सांगा ना विद्यार्थ्यांना.
भीमा कोरेगाव लढा एक खूप मोठा असा अध्याय आहे.
हां.
आणि अठरा अठराचा जो हा एक जानेवारीचा लढा आहे, हे समजण्याच्या आधी त्याची जी पार्श्वभूमी काय होती, का बरं हा लढा झाला, हे आपल्याला अठराशे सतराचं पाहावं लागतं.
हां. ओके, म्हणजे अगोदर अठराशे अठराच्या अगोदर अठराशे सतराबद्दल आपल्याला अगोदर माहिती असणं खूप गरजेचं आहे.
माहिती गरजेची आहे की लढा का झाला, विनाकारण तर झाला नाही ना, का झाला, तर ह्याच्यासाठी आपल्याला आधी माहिती करून घ्यावी लागते.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि या लढ्याचा जो म्हणजे हिरो म्हटल्या जाते शिदनाक, हा
हां हां हां, तेच मॅडम, म्हणजे त्या लढ्याचे हिरो कोण होते महत्त्वाचं सांगू शक हां हां.
हा शिदनाक महार जो होता ह्याच्याबद्दलही आपल्याला थोडीशी माहिती आपल्याला घेणे आवश्यक आहे. आधी आपण एक म्हणजे सविस्तर अशी माहिती करून घेऊ की हा महार जो समुदाय होता, हा समुदाय म्हणजे नेमका नेमका कोणता, आपण हे हे पण बघूया.
बरं.
कारण जाती ज्या होत्या ह्या व्यवसायावरून होत्या, बरोबर आहे.
हो.
पण महार हा समुदाय असा होता की ज्यांच्यावर राजे महाराजांनी अतिशय विश्वास ठेवलेला होता. आणि हा जो समुदाय होता हा खूप देशाभिमान असलेला, वतनदारी निभवणारा, मातीशी खरा जगणारा, इमानदार, तर असा हा जो एक वर्ग होता ह्याच्यावर जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण बघितलं तर ह्यांच्यावर प्रमुख जे कार्य होतं, जसं गड किल्ल्यांची रक्षण करणे, मग त्यांना प्रमुख जे गाव दिलेले होते त्या गावाचं रक्षण करण्यासाठी त्यांच्या वस्त्या गावाच्या वेशीवर निर्माण केल्या, त्यांना वेसकर म्हणायचे.
बरोबर. हं. हो.
मग प्रमुख खबरबात जर एका गावातून दुसऱ्या गावात द्यायची असेल तर मग ह्याच समुदायाचा वापर होत असा होत होता, तर त्यांना खबऱ्या पण म्हणायचे.
हां.
तर अशी काही महत्त्वाची कामं होती. आणि तुम्हाला तर हे माहीतच आहे, होता जीवा तर वाचला शिवा, तर ते अंगरक्षक म्हणून सुद्धा काम करायचे.
हो, बरोबर आहे.
तर अशी महत्त्वाची जी कामं होती शौर्याची, ती महारांच्या खात्यात होती. ह्याच्यासाठी तुम्हाला मी एक म्हणजे गोष्ट सांगते, ह्या शिदनाक महाराचीच गोष्ट आहे ती.
हां.
माधवराव पेशव्या पेशवे जेव्हा होते तेव्हा खर्ड्याची जी लढाई झाली, त्या खर्ड्याच्या लढाईमध्ये काय झालं की इतर सरदारांसोबत माधवराव पेशव्यांचा आपलं माधवराव पेशव्यांच्या सोबतच इतर सरदार आणि त्यात शिदनाक महाराजाचा महाराचा पण डेरा होता तिथे.
हो, खड्ड्याची लढाई. हां हां.
तर काही जे सरदार होते त्यांना त्या अनटचेबिलिटीचा त्रास झाला, तर ते माधवराव पेशव्यांकडे गेले, म्हणाले की ह्याचा जो डेरा आहे शिदनाकचा हा इथून हटवा, कारण आम्हाला अनटचेबिलिटीचा त्रास होऊन राहिला.
हां.
तेव्हा माधवराव पेशवे इतर सरदारांकडे बघतात, तिथे सरदार पाटणकर असतात. ते पाटणकर जोरात खडसावतात सगळ्यांना, हे युद्धाचं मैदान आहे, ही भटा बामणाची पंक्तावळ नाही, इथे ज्याची तलवार खंबीर तो हंबीर, शिदनाकचा डेरा कुठेही हलणार नाही. ह्याच खर्ड्याच्या लढाईमध्ये, जे लढाई पठाणांच्या अगेन्स्ट होती, हं, तर काय झालं, पठाणांनी सांगलीचा जो भाऊ पटवर्धन आहे तर त्याला असं कोंडीत पकडलं, पठाणांनी त्याला कोंडीत पकडलं.
अगेन्स्ट होती, हो.
हा पण माधवराव पेशव्यांसाठी एक महत्त्वाचा सरदार होता. शिदनाक महाराणी हा पठाणांचा वेढा, ही कोंडी फोडून पटवर्धनांचा जीव वाचवला. पटवर्धनांचा जीव वाचवल्यामुळे माधवराव पेशवे शिदनाकवर खूप खुश झाले आणि नंतर त्यांनी काय केलं, ह्या त्याच्या शौर्याबद्दल त्याला उडत रुमाल ही पदवी दिली. म्हणजे शिदनाक महार जो ज्यांनी आपलं शौर्य गाजवलं त्या लढाईमध्ये, त्याला उडत रुमाल ही पदवी माधवराव पेशव्यांनी बहाल केली.
मॅडम, तुम्ही सांगाल का उडत रुमाल म्हणजे नेमकं काय?
ह्या पद
कारण की विद्यार्थ्यांना आजकाल उडत रुमाल जर आपण सांगितलं तर ते म्हणतात उडत रुमाल म्हणजे काय, उडणारी रुमाल का, असं असं पण विचार करतात.
<laughs> अगदी बरोबर. तर ही एक महत्वाची त्यांना म्हणजे मान सन्मान दिला होता की असं म्हणजे माशा मोरेंच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की जेव्हा शिदनाक महार पालखीतून जात होता, म्हणजे बघा शिदनाक महाराला पालखी पण होती, पालखीतून जात असताना आजूबाजूच्या लोकांनी हातात जे पण शेला रुमाल काही असेल तो उडवून त्यांना सलामी द्यायची.
हां हां. हां.
तर इतका मान सन्मान ह्या शूर महारांना होता माधवराव पेशव्यांच्या काळापर्यंत. चला त्याच्यानंतर आपण बघू की अठरा अठराचं जे होतं शतक ते बाजीराव पेशवे दोन कडे होतं आणि बाजीराव पेशवे दोन वर कोणीही खुश नव्हते.
ह्या काळामध्ये चार संघराज्य होते, छोटे छोटे संघराज्य होते, पण या काळात चार संघराज्य होते. म्हणजे एक नागपूरचं भोसले घराणं, ग्वाल्हेरचं सिंधिया म्हणजे शिंदे घराणे, आपलं इंदोरचे होळकर घराणे आणि बडोद्याचे गायकवाड घराणे.
भोसले घराणे. हां.
आता ह्या सगळ्या घराण्यांवर हे जे छोटे छोटे चार संघराज्य होते ह्याच्यावर पेशव्यांचा वचक असायचा.
म्हणजे पेशवाचंच राज्य असं म्हणजे चारही घराण्यावर
हां, चारही घराण्यावर पेशव्यांचा वचक असायचा. तर झालं काय की ह्यांच्यामध्ये पटायचं नाही, तर छोटे छोटे युद्ध आणि मतभेद खूप पराकोटीस गेले. त्यामुळे यांना ब्रिटिश कंपनीने टेक ओव्हर केलं आणि जे काही यांच्या राजधान्या होत्या तिथे तिथे ब्रिटिश कंपन्यांनी स्वतःचे निवासस्थान निर्माण केले.
वर्चस्व केले. हां.
निवास
चारही जे चारही संघराज्य या होते, संघटना होते, ते त्याच्यावरही त्यांनी निवासस्थान प्रस्थापित केले.
निवासस्थान त्यांनी स्वतःचे हां प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वतःचे निवासस्थान तयार केलं.
जसे की नागपूर, ग्वालियर झालं प्रत्येक ठिकाणी.
ह्यातही बाजीराव पेशवे आणि बडोद्याच्या गायकवाडमध्ये महसूल म्हणजे प्रॉपर्टीचा वाद होता. तो प्रॉपर्टीचा वाद खूप पराकोटीस गेला. तेव्हा काय झालं की जे कंपनी होती, ब्रिटिश कंपनी होती, त्यांनी यांच्यामध्ये मध्यस्थी केली. मध्यस्थी केली आणि काय केलं, त्याच्यामध्ये कसं होतं, खूप मोठा एक भूभाग होता जो गायकवाडनी पेशव्यांना द्यायचा होता.
हां, तेच. कारण की भूभागाचं एक अ, होतं की जे विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं. जे माहिती तुम्ही देत आहे ते स- थोडं सविस्तर सांगा मॅडम, म्हणजे कसं माहीत होईल.
हां, तर हा जो असा जो भूभाग होता, हा गायकवाडचा जो भूभाग होता ह्याच्यावर पेशव्यांनी स्वतःचा अधिकार सांगितला होता. मग मध्यस्थी ब्रिटिश कंपनीने केली. मग ब्रिटिश कंपनीने काय केलं, तो भूभागच स्वतःकडे ठेवून घेतला आणि एक एग्रीमेंट तेरा जून अठराशे सतराला केला. कोणासोबत? पेशव्यांसोबत, बाजीराव पेशव्यांसोबत.
पेशव्यांसोबत.
आणि
ब्रिटिशांनी तो ॲग्रीमेंट केला.
ब्रिटिशांनी एग्रीमेंट केला. ह्या दोघांचा वाद सोडवण्यासाठी त्यांनी काय केलं, ती जमीन स्वतःकडे ठेवून घेतली. बाजीराव पेशव्यांनी त्या ॲग्रीमेंटवर सही केली आणि त्या सही केल्यामुळे काय झालं, पेशव्यांचं जे वर्चस्व होतं या चार संस्थानांवर ते नष्ट झालं, ते नष्ट झालं. आता हे नष्ट फक्त बाजीराव पेशव्यांच्या गैरवर्तणूकमुळे झालं का, हा आपल्याला विचार करायचा भाग आहे.
बरोबर, अगदी बरोबर मॅडम.
कारण कारण शिवाजी महाराजांच्या काळात जे मराठी माणसाचं साम्राज्य इतकं मोठं होतं ते आपल्याला काय झालं, टिकवता आलं नाही.
नाही.
तर आता हे जे साम्रा म्हणजे पेशव्यांचं जे अधिपत्य चाललं गेलं त्याच्यामुळे पेशवे चिडले. जी रेसिडेन्सी पुण्यामध्ये होती ब्रिटिश कंपनीची, ती रेसिडेन्सी पेशव्यांनी जाळून टाकली.
जाळून टाकले.
जाळून टाकल्यानंतर परत एक खडकीचं युद्ध झालं. ते झालं पाच नोव्हेंबर अठराशे सतराला. पाच नोव्हेंबर अठराशे सतराला हे पण युद्ध पेशवे हरले आणि पेशवे आता पळून कोकणात जातील असं ब्रिटिश कंपनीला वाटलं. तिथे सर म्हणजे त्यांचे जे होते ते स्मिथ नावाचे जे आपण सरदार म्हणूया मराठीमध्ये, तर त्यांनी काय म्हटलं, एक बूर नावाचा, आता मला आठवत नाही पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, त्यांच्याकडे पुण्याचं सगळं हे संस्थान देण्यात आलं होतं.
हां हां. म्हणजे पुण्याचं सगळं कारभार त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं.
त्या हां, तर ह्या स्मिथनी बूर ह्यांना सांगितलं की आपलं जे हे जे पेशवे कोकणामध्ये चालले गेले आहेत तिथे आपल्या कंपनीची खूप म्हणजे अशी म्हणजे सशक्त कंपनीचे लोक नाही आहे, त्याच्यामुळे ती सशक्त करा, नाही तर मग हे पेशवे ती उद्ध्वस्त करतील.
हां. अगदी बरोबर.
म्हणून त्यांनी काय केले, शिरूरवरनं सैनिक मागवले. ही वेळ कशी होती, पेशव्यांची पडती बाजू होती, पेशव्यांना उभं राहायची स्ट्रेंथ हवी होती.
बरोबर.
अशा वेळेस शिदनाक महाराला प्रश्न पडला की काय करावं. तोपर्यंत बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये या सतरा ते अठराच्या काळामध्ये या जमातींवर, शूद्र जमातींवर अतिशय अन्याय, अतिशय अत्याचार झाला होता. त्याच्यामुळे सगळेच नाखुश होते. आणि जे शूर सैनिक जे मराठी म्हणजे काय म्हणतात संस्थाने राखण्यासाठी ज्यांची मदत होती, शिवाजी महाराजांनी जे महत्त्वाची कामं ज्यांना दिली होती, तो भागच, तो जो समूह समूह होता तो वीक करून टाकलेला होता. वेसकरच वीक झाले होते इथे, जे गावाचं रक्षण करणारे होते तेच वीक झाले होते. तर शिदनाक जेव्हा जातो बाजीराव पेशव्यांना म्हणतो, रिक्वेस्ट करतो की भाई आता आम्ही तुमच्यासोबत लढायला तयार आहे, पण तुम्ही ही जी अनटचेबिलिटी आहे किंवा हे जे तुम्ही आमच्यावर निर्बंध लाभलेले आहे ते काढून टाका आणि समानता द्या. तर ह्याला पेशवे नकार देतात. आणि चिडलेला शिदनाक, ज्याची अस्मिताच दुखावल्या जाते की वर्षानुवर्ष आम्ही राजे महाराजे आणि पेशव्यांची जी चाकरी करतो इमानी इतबारे, स्वतःच्या पडत्या काळात देखील समानता आम्हाला द्यायला तयार नाही आहे.
हां. जी सेवा करतोय.
अशा वेळेस हा जो समूह आहे, मातब्बर समूह, देशाभिमान असलेला समूह, हा ब्रिटिशांकडे चालला जातो.
ब्रिटिशांना काय हवं असते, त्यांना अनटचेबिलिटीशी काही घेणं देणं नाही, त्यांना हुशार, मातब्बर आणि लढाकू लोक पाहिजे असतात. तर ते यांना सोबत घेऊन घेतात. होतं हे की जो जे जो लढा सांगितला मी पाच नोव्हेंबरचा, तर तो पाच नोव्हेंबरचा लढा हरल्यानंतर बाज हरल्यानंतर बाजीराव पेशवे हे साताऱ्याला पळून जातात.
नोव्हेंबरचा, हां. म्हणजे खडकीचा लढा हर हरल्यानंतर.
साताऱ्याला पळून गेल्यानंतर त्यांनी आता ठरवलेलं असतं की पुण्यावर परत हल्ला करायचा. आणि जेव्हा ह्या स्मिथला कळतं की हे पुण्यावर हल्ला करणार आहे, तेव्हा शिरूरची जी ही सैनिक असते, ज्याच्यामध्ये आता हे शिदनाक महार आणि सगळे शिदनाक लोक याच्यामध्ये
हां. ॲड झालेले राहते, म्हणजे त्यांच्या संस्थेत प्रवेश गेले असे सामील राह झाले राहते.
म्हणजे त्यांच्या सामील झालेले राहतात, तर त्यांना सोबत घेऊन हा लढा जो होतो हा आहे भीमा कोरेगावचा लढा अठराशे अठरा एक जानेवारीचा. तर हा जो एपिसोड आहे आपण पुढच्या याच्यात पाहू. तोपर्यंत लढ्याची पार्श्वभूमी काय होती, का बरं संस्थाने नष्ट झाली, पेशव्यांचं आधिपत्य का नष्ट झालं, हे आपण ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि ह्याला कोणतं पुस्तक मी वाचलेलं आहे. आणि तुला परत एक गोष्ट सांगून देते की महार या समुदायावर खूप लोकांनी लिखाण केलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने डॉक्टर क्षीरसागर यांचं अनटचेबिलिटी इन इंडिया हे पुस्तक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर महार फ्लॉक हे जे लिहिलेलं अलेक्झांडर रॉबर्टसनचं पुस्तकसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी पुस्तकं आणखी जे रेफरन्सेस ह्या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगून देणार की मी कुठल्या कुठल्या गोष्टीचं रेफरन्स हे सगळं बोलताना घेतलेलं आहे. तर माशा मोरेंचं पुस्तकसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आता डॉक्टर क्षीरसागरांचं पुस्तक किंवा मग अलेक्झांडर रॉबर्टसनचं पुस्तक आपल्याला मिळेल ह्याची काही मला गॅरंटी नाही आहे, तरी पण आपण जो लढा आहे त्याच्याबद्दल आणखी डिटेल्स जे आहे हे पुढच्या एपिसोडला बघूया. तोपर्यंत जय भीम, जय हिंद.
धन्यवाद मॅम, खूप छान माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅम. नक्की आपण पुढच्या एपिसोडला भेटूया मॅम.
धन्यवाद.
जयभीम मॅम.